बघा, आयाताच्या लांबीतून व रुंदीतून 5 वजा केले तर परिमिती 26 येते. या माहितीचे गणिती भाषेतील रूपांतरण खालीलपैकी कोणते? प्रश्न सोडवायचा कसा असेल लेकरांनो, लक्ष द्या. हा एक आयात आहे. या आयाताची पूर्वीची लांबी उदाहरणार्थ 13. आयाताच्या सम्मुख भुजा सारख्या असतात, म्हणजे ही सुद्धा लांबी. आयाताची पूर्वीची रुंदी लेकरांनो 10, ही पूर्वीची रुंदी बराबर 10. आयाताच्या लांबीतून आणि रुंदीतून 5 वजा केले तर परिमिती 26 येते. पूर्वीची आयाताची लेकरांनो ही लांबी 13, पूर्वीची आयाताची रुंदी 10. आता लांबीतून ही लांबी 13, याच्यामधून 5 वजा करा म्हणजे 8 ही नवीन लांबी. ओके, रुंदी पूर्वीची 10 मधून 5 वजा करा, येणार उत्तर 5. ह्या त्यांच्या नवीन, हे त्यांचे लांबी रुंदीचे नवीन माप 8 आणि 5. लक्षात घ्या. आयाताच्या लांबी आणि रुंदीतून 5 वजा केले तर परिमिती 26 येते का? याचा प्रथमतः पडताळा घ्या. आयाताची परिमिती काढण्याचं सूत्र 2 कंसामध्ये लांबी अधिक रुंदी, 2 नवीन लांबी 8 लांबीच्या ठिकाणी, नवीन रुंदी 5 रुंदीच्या ठिकाणी, 2 कंसामधील बेरीज 13 आणि 2 13ला गुणिला 13 दुनी 26 परिमिती येताना दिसते. आता ही जी लांबी आहे 8, हे 8 म्हणजे या लांबीला x समजा, ही जी रुंदी आहे नवीन 5 हिला y समजा. गणितानं प्रश्न विचारला की आयाताच्या लांबीतुन रुंदीतून 5 वजा केले तर परिमिती 26 येते. या माहितीचे गणिती भाषेतील रूपांतरण खालीलपैकी कोणते? लांबी म्हणजे x, रुंदी म्हणजे y. लक्षात घ्या, या x ची नवीन किंमत 8, y ची नवीन किंमत 5, ही गोष्ट ध्यानात ठेवा. पर्याय क्रमांक डी 2x अधिक y बराबर 21 या परिमाणामध्ये लक्षात घ्या, या परिभाषेमध्ये अर्थात या समीकरणात x आणि y ची किंमत ठेवा. 2 गुणिला x ची किंमत 8 आणि y ची किंमत लेकरांनो 5, याचं उत्तर 21 यावं. 8 दोन्ही 16, या y च्या ठिकाणी y ची किंमत 5 ठेवा. 8 दोन्ही 16 अधिक 5 बराबर 16 आणि 5 21 येताना दिसते. म्हणून या माहितीचे गणिती भाषेतील रूपांतरण खालीलपैकी कोणते? तर 2x अधिक y बराबर 21 हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.